की ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्लस पॉईंट बघाल तर आपले प्रीमियम टावर्स आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
प्रीमियम टावर सोबत प्राईम लोकेशन आहे.
हम्म, हम्म.
प्लस हे जे GDP बघायला गेलात तर एकदम बजेट ऑप्शनमध्ये तुम्हाला लक्झरी सेगमेंटचे फ्लॅट्स भेटतील आपल्याकडे.
वाव.
हा असेल आपला 1 BHK plus बॅल्कनीचं पण इथे दिलेलं आहे. आपल्या इथे फ्री पिकअप ड्रॉप आपण देतो ऑल ओव्हर नवी मुंबईमध्ये फ्री.
फ्री म्हणजे कुठून पण त्यांनी फोन केला?
कुठून पण, हा, कुठून पण त्यांनी कॉल केला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती की फक्त आम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची, तरी आम्ही फ्री पिकअप ड्रॉप देतो.
हां. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल तर आज आपण चाललो तलोजा फेज 2, आपण प्रॉपर्टी बघायला चाललो. जसं
हो, तर कसं आहे माहिती आहे का, मध्ये असे कमेंट्स पण बघायला मिळायचे, ताई असे कमेंट करायचे की दादा तू जे प्रॉपर्टीचे व्हिडिओज बनवतो प्लीज बनव, वेगवेगळे एरियामधले बनव, आम्हाला म्हणजे इन्फॉर्मेशन मिळते की किती प्राईस चालू आहे हल्ली, कुठे कोणत्या एरियामध्ये कसं आहे ते.
हां, आणि तलोजा एरिया ना मी एकदा गेलो होतो, ताईला मसाला आपला कुवेतला का कुठेतरी बाहेर कंट्रीमध्ये मसाला अर्जंट घेऊन जायचा होता, तेव्हा मी गेलो होतो तलोजा फेज 2 मध्ये.
बरोबर. हो. हां.
अरे किती भारी डेव्हलप झालाय.
हल्ली म्हणजे तुम्ही बघाल ना की प्रत्येक एरिया असा डेव्हलपमेंट होत चाललाय, कारण आता इथे कसं एअरपोर्ट बनणार आहे, तर एअरपोर्टमुळे सगळं जे एरिया आहेत सगळे डेव्हलप खूप छान चालू आहे.
हा हा, तर ते इकडे ना ते पेंधर एरिया साईडला येतोय. तर आता आपण जाऊया आणि बघूया प्रॉपर्टी, आणि तिथे आपल्याला एक दादा भेटणार आहे. तर दादाला ना तुम्ही म्हणजे आपण जेव्हा प्रॉपर्टीची व्हिडिओ बनवली होती ना तेव्हा तुम्ही बघितलं असणार, अलिबागला I think मला आता आठवते, अलिबाग साईडला गेलो होतो व्हिडिओ बनवण्यासाठी, तेव्हा दादाला तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये बघितलं, तर त्याच दादाने आपल्याला बोलवलेलं आहे.
हो हो, बरोबर. हां.
तर चला आता आपण जाऊया. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण महिना नाही तर 2 महिना बोललं तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रॉपर्टीचे व्हिडिओ असतात, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो तुम्हाला आजच्या डेटमध्ये 1 BHK घेतला तर काय प्राईस असणार, 2 BHK घेतला तर काय प्राईस असणार, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला आम्ही फ्लॅट पण दाखवतो.
बरोबर.
जर तुम्ही एवढे एवढे इन्व्हेस्ट करताय तर तुम्हाला फ्लॅटसुद्धा कसा त्या एरियामध्ये भेटेल.
हो, बरोबर.
तर तसंच आपण आज कव्हर करणार आहोत. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपण प्राईस पण विचारणार आहोत फ्लॅटची. जर 1 BHK, 2 BHK, 3 BHK मध्ये तुम्ही जर इन्व्हेस्ट करतोय, म्हणजे आपण इन्व्हेस्ट करतोय तर आपल्याला फ्लॅट कसा भेटेल हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत.
हो. हो.
आणखीन आता खूप जण जसं लास्टवाला व्हिडिओ बनवला होता तेव्हा आपल्याला कमेंट केलं होतं का पहिलं तुम्ही घ्या मग नंतर आम्ही घेऊ.
हां.
बघा कसं आहे माहिती आहे का, आम्ही घेणार आणि आम्ही त्याच्यासाठी खूप मेहनत करतोय आणि ते 100% आम्ही घेणार. पण आता सध्या कसं आहे माहिती आहे का, आपण नाही घेणार पण आपण इथे एवढा तर करू शकतोय का जे आपले यूट्यूब फॅमिली आहे ते आता इन्व्हेस्टसाठी कुठे ना कुठे प्रॉपर्टी शोधतात, कुठे ना कुठे फ्लॅट शोधतात, बघत असतात, तर त्यांच्यासाठी तर आपण व्हिडिओ बनवू शकतोय.
बघत असतात. हो, तर हां, कारण घर बसले त्यांना एवढी चांगली इन्फॉर्मेशन मिळते की बाबा या एरियामध्ये एवढे चांगले चांगले फ्लॅट्स आहेत, तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. कोण सांगेल का बघा, न्यूजपेपरमध्ये पण इन्फॉर्मेशन कोण देत नाही.
हा हा
आपण पूर्ण व्हिडिओ बनवतो एक लेंदी की तुम्ही बघा, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला वाटेल तर तुम्ही इन्व्हेस्ट करा असा.
हा, तर चला आता कंटिन्यू, आता आपण डायरेक्टली ना तलोजाला गेल्यावरती बोलूया.
तर आता ना आपण तलोजा फेज 2 मध्ये पोहोचलो आहोत. सर्वात पहिले आपण ना जो दादा आपल्याला इथे भेटणार आहे, फ्लॅट प्रॉपर्टी दाखवणार आहे, त्यांच्या ऑफिसला जाऊया. तर आता आपण फायनली ऑफिसजवळ पोहोचलो आहोत आणि आता जो आपण म्हणजे ऑफिसमध्ये जाऊन बोलणार, फ्लॅटविषयी बोलणार, प्रॉपर्टीविषयी बोलणार. तर त्या डेव्हलपरचं नाव आहे रुद्रा क्रिस्टिना म्हणून आहे.
हो.
तर हा बघा, हा समोरच आहे ऑफिस. तर चला आता आपण ऑफिसमध्ये जाऊया आणि बोलूया प्रॉपर्टीबद्दल. 1 BHK, 2 BHK काय रेटने मिळेल. आणि इथं आलं तसं ना किती छान वाटलं ना.
हो, जसं आपण एंटर केलं ना, जसं म्हणजे आतमध्ये यायला एकदम पॉश एरिया वाटतं आणि पूर्ण टावर आहेत I think इथे सर्व टावर आहेत.
हा, आणि व्हिडिओचे स्टार्टिंगला पण मी सांगितलेला की मी इथे फक्त एकदा आलो होतो आणि एवढा भारी डेव्हलप झालाय ना, खरंच खूप छान डेव्हलप झालाय.
हो बरोबर.
तर याच्या पुढे जे आपण म्हणजे प्रॉपर्टीमध्ये कोणी पण इन्व्हेस्ट करेल ना तर फ्युचरमध्ये खूप फायदा आहे.
हा, खूप खूप फायदा आहे खरंच. आणि आता मला वाटतं की इथले प्राइस जे आहेत अदर कम्पेअर केला आपण जे उलवे पुष्कर नगर आहे किंवा आता जे डेव्हलप होते त्याच्यापेक्षा खूप कमी असं वाटतं ना, थोडंफार म्हणजे प्राईसमध्ये कमी आहे.
हा हा
तर आपण ते पण बघूया.
हा,
आम्हाला असं इच्छा होते की आपला कधी होईल, आपण पण खरंच असं जागेवरती आपण पण इन्व्हेस्ट करूया.
होईल होईल, महाकाल बाबा आहेत ना सोबत आपले.
हो, आणि तेव्हा रुद्र दिला त्याच्यावरती पिंडी पण आहे मागे, म्हणजे किती भारी.
हे बघ रुद्र लिहिलाय तिथे. तर चला आता जाऊया. आणि जसं आपण आतमध्ये एंटर करतोय ना, हे बघा हा रिसेप्शन ऑफिस आहे, किती छान आहे बघा, मस्त पैकी. तर आता ऑफिसमध्ये जाऊया. नमस्कार.
नमस्कार अश्विन दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या रुद्रा डेव्हलपर्समध्ये.
नमस्कार. तर बघा साहिल दादा, हनीफ दादा, कसे आहेत तुम्ही?
एकदम मस्त, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त. तर आपण लास्ट टाइम आपण दादासोबत व्हिडिओ बनवले होते, म्हणून यावेळेस आपल्याला बोलवलेलं आहे. तर चला आता बोलूया. मस्त ऑफिस वगैरे एकदम टकाटक आहे, भारी आहे.
डेव्हलपर ब्रँड आहे ना आपला मार्केटमधला, रुद्रा क्रिस्टिना.
हा, डेव्हलपरचं नाव काय? रुद्रा क्रिस्टिना. ओके. तर आता आपण ऑफिसमध्ये आलो आहोत. हे बघा दादा बसलेत. तर चला आता आपल्याला कसं म्हणजे आपण जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये 1 BHK 2 BHK दाखवणार आहोत तलोजा फेज 2 मधला. तर हे बघा हे दादा आहेत, तर दादा आपल्याला डिटेल्स देतील. तर आपल्याला सर्वात पहिले ना इथे येण्यासाठी मार्ग कोणकोणते आहेत जरा सांग दादा.
मार्ग जर का बघायला गेलं तर पहिले आपण त्यांना फिजिकल सुद्धा दाखवूयात ॲक्च्युअलमध्ये.
हां.
त्याच्या आधी मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगेन की आपला खारघर तलोजा फ्लायओव्हरची कनेक्टिव्हिटी आहे ह्याच्यामध्ये.
बरोबर.
सेकंड थिंग, आपला तलोजा हा लोकल स्टेशनमध्ये कन्वर्ट होतोय.
ओके.
आणि तिसरी मेन गोष्ट, pendhar metro स्टेशन हा ऑपरेशनल आहे. म्हणजे आपल्या प्रोजेक्टपासून तुम्हाला मेट्रो 10 मिनिटं वॉकिंगमध्ये आहे, तर खारघर तलोजा फ्लायओव्हरची कनेक्टिव्हिटी आहे आणि तलोजा हे लोकल स्टेशनसुद्धा होतं आहे.
ओके. हं. आणि हे जे दादा आता मार्ग सांगतात ना आपल्याला, हे आपण प्रॉपरली तुम्हाला दाखवणार सुद्धा आहोत व्हिडिओच्या पुढे. तर दादा आता जे आपण डेव्हलपरचे तुम्ही आपल्याला जे फ्लॅट दाखवणार आहात, कोणकोणते दाखवणार आहात?
फ्लॅट बघायला गेलं तर जे आजचे मॉडर्न चालू आहेत 1 BHK, 2 BHK, ह्याच्यामध्ये प्लस जो युनिक पॉईंट जो आहे तो तुम्हाला टेरेस फ्लॅट पण मिळेल.
हां.
सेकंड थिंग, तुम्हाला 2.5 BHK पण आहेत.
हं, हं.
ह्याच्यामध्ये थोडे वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला भेटतील आणि इकडे तुम्हाला चॉईस फ्लॅट्स भेटतील.
अच्छा. अच्छा, अच्छा.
कारण की ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्लस पॉईंट बघाल तर आपले प्रीमियम टावर्स आहेत, प्रीमियम टावरसोबत प्राईम लोकेशन आहे.
हं, हं, हं. हं, हं.
प्लस हे जे GDP बघायला गेलात तर एकदम बजेट ऑप्शनमध्ये तुम्हाला लक्झरी सेगमेंटचे फ्लॅट्स भेटतील आपल्याकडे, तेही navi Mumbai Taloja phase 2मध्ये, जो की आजच्या डेटमध्ये नवी मुंबईचा सगळ्यात फास्टेस्ट डेव्हलपमेंट एरिया आहे.
अच्छा.
इकडे तुम्हाला मेट्रो चालू दिसेल, नवी मुंबई एअरपोर्ट कनेक्टिव्हिटी आहे, बाकीच्या गोष्टी सगळ्या बघतात. कारण की हा डेव्हलप होतोय अजून, म्हणजे डेव्हलपमेंटमध्ये हा जो एरिया असल्यामुळे इथे प्रॉपर्टीचे रेट्स आणि प्रॉपर्टी ॲप्रिसिएशन या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे एकसाथ मिळतील.
अच्छा. अच्छा. आणि आपला रुद्रा क्रिस्टिनाचा जो डेव्हलपर आहे, यांचा म्हणजे किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे? म्हणजे कधी, म्हणजे किती वर्ष झाली या प्रॉपर्टीमध्ये आहेत?
असं बघायला गेलो तर रुद्रा डेव्हलपर हा तलोजा मार्केटचा एक ब्रँड डेव्हलपर आहे. यांचे आत्तापर्यंत तलोजामध्ये तर आसपास एक 10 ते 15 प्रोजेक्ट डिलिव्हर झालेले आहेत.
ओके. ओके.
सेकंड थिंग, पूर्ण नवी मुंबईमध्ये ते गेल्या 20 वर्षापासून असं एक सुंदर यांचं एक संकल्पनेने काम चालू आहे की आपल्या सामान्य माणसाला आपल्या हक्काचं घर सुद्धा मिळतं, कारण की हे बजेट ऑप्शनमध्ये देतात, बजेट ऑप्शनमध्ये आहे.
हं, हं. बजेट ऑप्शनमध्ये कोण इंटरेस्टेड असणार म्हणजे फ्लॅट घेण्यासाठी तुमच्या इथे, तर त्याला काय काय फॅसिलिटी मिळतील?
सगळ्यात पहिले तर आपल्याकडे कसं आहे की कुठल्याही प्रॉपर्टी बाय करण्यासाठी आपण कोणालाही फोर्स करत नाही की तुम्ही प्रॉपर्टी घेतलीच पाहिजे.
हां, हां. ओके. बरोबर.
आपल्या इथे फ्री पिकअप ड्रॉप आपण देतो ऑल ओव्हर नवी मुंबईमध्ये फ्री.
फ्री. म्हणजे कुठून पण त्यांनी फोन केला.
कुठून पण त्यांनी कॉल केला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती की फक्त आम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करायची, तरी आम्ही फ्री पिकअप ड्रॉप देतो.
हां.
आमची इथे प्रॉपर टीम आहे, ती तुम्हाला प्रॉपर पद्धतीने गाईड
अच्छा.
खूप छान म्हणजे आहे.
करेल.
जे तुम्ही सांगितलं ते.
क्लायंटसाठी आपण सर्व्हिस दिलेलं आहे, सगळ्या क्लायंटसाठी facility, free pickup drop, proper guidance, बाकीच्या गोष्टी की प्रॉपर्टी का घेतली पाहिजे, कुठे घेतली पाहिजे. आणि आमच्या इथे प्रॉपर्टी घ्या म्हणून अजिबात फोर्स केला जात नाही की तुमचे ऑडियन्स आहे.
हं. अच्छा.
आता तुम्ही तुमच्या चॅनलवरती हा एक व्हिडिओ बनवता एक मार्केटिंग दृष्टिकोनाने, कारण ह्या डेव्हलपरची कुठलीच फॉल्स कमिटमेंट नाही आहे इथे, की लोकेशन बाबतीत असू द्या किंवा प्रॉपर्टीचं असू द्या.
हं, हं. ओके.
आणि डिलिव्हरी ही तुम्हाला 6 महिन्याच्या आधीच मिळते.
हं, हं.
जी काही कमिटमेंट डेट असेल त्याच्या 6 महिने आधी तुम्हाला टाइम टू टाइम डिलिव्हरी मिळते याच्यामध्ये.
अच्छा.
म्हणजे पजेशनचाही काही इश्यू नाही आहे.
आणि काही नाही इश्यू. आणि रुद्रा कृष्णाचं आजपर्यंत म्हणजे आता जेवढ्या पण बिल्डिंग्स बनवल्या, टावर बनवलेत, किती फ्लोअरपर्यंत आहेत म्हणजे स्टार्टिंग ते एंड?
आपले कसं नॉर्मल G+7 पासून स्टार्टअप करतो आपण. ते 4 माळा वगैरे आपण मोस्ट ऑफ रेअरली बनवतच नाही.
हां.
आपले प्रीमियम टावर, जसं आता हा तुम्ही क्रिस्टियन टावर बघताय, 16 माळे 18 माळ्याचे असे प्रीमियम टावर्स आहेत.
ओके. प्रीमियम, हां. अरे वाह!
16 एकरमध्ये आपला टाउनशिप आहे.
16 एकरमध्ये.
पहिला टावर तर रेडी, ऑलमोस्ट सोल्ड आउट आहे. त्याच्यामध्ये रेडीमध्ये तर आता काही थोडे शिल्लक असतील units. Second thing, tower 2, tower 3, tower 4 असे आपले अपकमिंग डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आहेत. टोटल 16 एकरमध्ये फक्त टावरचं डेव्हलपमेंट करतोय आपण.
जायचं आता आपण फ्लॅट बघायला.
फ्लॅट बघण्याआधी जे मी तुम्हाला लोकेशन सांगितलं ते आपण डायरेक्ट लोकेशनवरती जाऊन प्रॉपर पहिले लोकेशन बघून घेऊया.
Okay, done. तर आता आपण ना दादाच्या ऑफिसमधनं आलो आहोत. तर आपण ना आता फ्लॅट बघण्याच्या अगोदर ना इकडे येण्यासाठी तुम्हाला कोणकोणते मार्ग म्हणजे रोड असतील ते तुम्हाला एकदा आम्ही दाखवतो, मग नंतर आपण डायरेक्टली ना फ्लॅट बघायला जाऊया.
तर जसं तुम्हाला आता अश्विन दादांनी सांगितलेलं त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, हा जो फ्लायओव्हर आहे तो डायरेक्टली आपल्याला खारघर स्टेशनला कनेक्ट करतो. म्हणजे खारघर तलोजा फ्लायओव्हर आहे. ऑलमोस्ट त्याचं 85% काम कंप्लीट झालेलं आहे आपलं. म्हणजे आपल्या प्रोजेक्टला डायरेक्ट हा फ्लायओव्हर कनेक्ट करतो. हा एक त्याचा GDPमध्ये प्लस पॉईंट आहे प्रॉपर्टीचा.
हां हां
सेकंड थिंग बघायला गेलं तर हा जो रूट आहे हा पनवेल आणि तलोजा लोकल स्टेशनचा रूट आहे, जो आपला आता ऑलमोस्ट काम कंप्लीट झालेलं आहे. म्हणजे कनेक्टिव्हिटीच्या बाबत बघायला गेलं तर तुम्हाला तलोजा लोकल स्टेशन हे फ्युचर आहे. सेकंड थिंग, खारघर तलोजा फ्लायओव्हर सुद्धा कनेक्ट झालेला आहे. आणि तिसरी जी मेन गोष्ट आहे ती आम्ही पुढे जाऊन दाखवणार आहोत तुम्हाला.
ओके, तर हे बघा, हे सर्व रूट आहेत. हा आपला खारघर साईडला जाते का डायरेक्ट?
हो, डायरेक्ट खारघर स्टेशनला पण कनेक्ट करेल तुम्हाला. सध्या तो सेक्टर 70 डीमार्टच्या इथेशी निघणार आहे.
ओके. आणि ही तुम्ही जी पटरी बघताय ना, ही डायरेक्टली आपली पनवेल साईडला जाते. आणि इथे नियर बाय स्टेशन कोणतं असणार?
नियर बाय स्टेशन जे मी तुम्हाला सांगितलं, तिसरी मेन गोष्ट ती आहे pendhar metro station. आजच्या डेटला तुम्ही बघाल तर नवी मुंबईमध्ये सगळ्यात फास्टेस्ट डेव्हलपमेंट म्हणजेच तलोजा फेज 2, याला अप्पर खारघर सुद्धा नाव दिलेलं आहे. जेणेकरून तुम्ही बघू शकता की ह्याला मेट्रो स्टेशन झालेलं आहे. म्हणजे pendhar metro स्टेशन हे ऑपरेशनल आहे. तुम्ही डायरेक्ट खारघर, बेलापूर डेली कनेक्टिव्हिटी आहे त्याची.
ओके, तर हे बघा, इथे आपली यूट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार ताई, कुठं तुम्ही? तलोजेच. अच्छा. तर इथे आपण जरासं शूट करण्यासाठी आलो दादासोबत, तर आपल्याला ओळख दिली, खूप छान वाटलं. तर कधीपासून व्हिडिओ बघताय? रेसिपीज. अच्छा, thank you, thank you so much.
रोज बघतात Ashwin Gharatची व्हिडिओ आणि
नाव काय ताई तुमची?
माझं नाव प्रीती मडवी.
प्रीती ताई. आणि सोनल ताई. ओके, हे बघा, हे ताईंचे मिस्टर आहेत. नमस्कार. नमस्कार. इथलेच प्रॉपर आहेत ना तुम्ही? तर आता ना आपण pendhar metro स्टेशन जवळ आलो. तर हा तुम्ही आमच्या मागे बघताय ना, pendhar metro स्टेशन आहे. जसं आता तुम्हाला तलोजामधून कुठे बाहेर जायचं असेल, बाहेर ट्रॅव्हल करायचं असेल, जसं बेलापूरला जायचं आहे, खारघरला जायचं आहे, तर तुम्ही मेट्रोनी इथनं ट्रॅव्हल करू शकताय. आणखी दादा काय बोलताय तुम्ही?
हा जो pendhar metro स्टेशन आहे हा तुम्हाला डायरेक्ट आजच्या डेटला हा ऑपरेशनल आहे. तुम्ही इथून डायरेक्ट बेलापूर, खारघर असे सगळे स्टॉप्स आहेत. म्हणजे डेली ट्रॅव्हलिंगसाठी हा सगळ्यात बेस्ट आहे pendhar metro station. Second thing, या पेंधर मेट्रोपासून आपला जो प्रोजेक्ट आहे तो मोजून वॉकिंग 10 मिनटं डिस्टन्सवरती आहे. म्हणजे तुम्ही मेट्रोपासून डायरेक्ट आपल्या प्रोजेक्टवरती फक्त 10 मिनिटावरती जाऊ शकता.
फक्त 10 मिनिटं.
फक्त 10 मिनिटं वॉकिंग आहे. लाईव्ह विदाऊट एनी पॉज करून मी तुम्हाला नेऊन दाखवेन वॉकिंग 10 मिनिटावर.
बाकी सर्व माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि स्क्रीनवरती पण शो होत आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, दादाचं ना यूट्यूब चॅनल सुद्धा आहे. चॅनलचं नाव काय?
आपल्या स्वप्नातलं घर.
स्वप्नातलं घर. जर तुम्हाला प्रॉपर्टीबद्दल, प्रॉपर्टी रिलेटेड व्हिडिओ बघायचे असतील, आणखीन तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिजिट करू शकताय. मी डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलची लिंक दिली, तर एकदा चेकआउटसुद्धा करा. तर चला आता आपण डायरेक्टली प्रॉपर्टी बघायला जाऊया, म्हणजेच फ्लॅट बघायला जाऊया. जसं दादाने आपल्याला सांगितलं आहे 1 BHK 2 BHK दाखवणार आहेत ना, 2.5 BHK पण सर्व दाखवणार आहेत.
2.5 BHK सगळे टेरेस flat.
तर चला कंटिन्यू.
तर आता तुम्ही सगळ्यात पहिले एक तुम्हाला मी रेडी टू मूव्ह टावर दाखवतो. हा आपला टावर 1 आहे रुद्रा ख्रिश्चनियाचा. ऑलमोस्ट बिल्डिंग रेडी झालेली आहे. बिल्डिंगचं 85% काम कंप्लीट झालेलं आहे.
Okay
थोडंफार इंटेरियर, बाकीचं प्लास्टर पेंटिंगचं काम बाकी आहे. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये त्याचंसुद्धा पोझिशन भेटेल. आता ह्याचा एक प्लस पॉईंट दाखवतो मी तुम्हाला. जसं मी तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला पूर्ण शॉप्स आहेत. ग्राउंड फ्लोअरला तर हे बेसिक आहे, म्हणजे हे नॉर्मल कोणत्याही प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला शॉप्स मिळतातच, पण ह्याच्यामध्ये फर्स्ट फ्लोअरला सुद्धा कमर्शियल ऑफिस स्पेस दिलेले आहेत सगळे. सेकंड थिंग, second फ्लोअरला तुम्हाला पोडियम ॲम्युनिटीज आहेत.
okay
मॉडर्न ॲम्युनिटीज सगळीकडे असतो, स्विमिंग पूल, गार्डन, पण ह्याच्या बिल्डिंगच्या आतमध्ये ॲम्युनिटीज आहेत. म्हणजे सेकंड फ्लोअरला ॲम्युनिटीज झाल्या आणि थर्ड फ्लोअरपासून ते 16 फ्लोअरपर्यंत रेजिडेन्शियल अपार्टमेंट आहेत. म्हणजे आपले 1 BHK, 2 BHK, 2.5 BHK, terrace flat, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला थर्ड फ्लोअरपासून 16 फ्लोअरपर्यंत भेटतील अशाच प्रीमियम टावरमध्ये.
okay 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 okay
आणि प्राइसिंग तर एवढी प्राइसिंग स्वस्त होणार आहे. आणि जर का तुम्ही अश्विन दादाच्या चॅनल माध्यमातून आला तर अजून बेस्ट डिस्काउंट तुमच्यासाठी होईल, कारण की प्रॉपर्टी तर आपली क्लिअर टायटल आहे, लिगल सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत, रेरा रजिस्टर असणार आहे, प्लस नॅशनलाइज बँकेतून 99% लोनसुद्धा होतं आपल्याकडे.
नक्कीच. अच्छा, ओके.
ॲक्च्युअल फ्लॅट बघून घ्या पहिले.
आणि हे किती 16 मजल्याचे आहे ना?
हो, 16 माले पूर्ण कंप्लीट झालेलं टावर आहे आपलं.
वा, पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला काय आता कोणता तुम्ही हे दाखवणार फ्लॅट?
ह्याच्यामध्ये आता आपल्याला 1 BHK, 2 BHK आपण जे अवेलेबल असेल तेच फ्लॅट दाखवूयात आपण.
अच्छा अच्छा, तर चला आता फ्लॅट बघूया. मग आता आपल्याला म्हणजे असा रॉ फ्लॅट असणार ना हे?
हो, थोडासा रॉ असेल, कारण की असं थोडं काम चालू आहे कन्स्ट्रक्शनचं.
हां
ॲक्च्युअल आम्ही कसं इथे साईडला सॅम्पल किंवा फर्निश फ्लॅट नाही, जो ॲक्च्युअल तुम्हाला मिळणार आहे तोच बघायला भेटणार आहे, कारण की विदाऊट एनी फॉल्स कमिटमेंट आपण दाखवतोय.
हां हां ओके. अरे बघा इथे काम पण एकदम जोरात चाललेलं आहे बघा. आता आपण आता इथनं एंट्री करणार आहोत आतमध्ये. तर आता आपण बघा हा फ्लॅट बघणार आहोत ना, हा 1 BHK flat आहे ना?
1 BHK master bedroom.
Okay, बघा किती सुंदर आहे ना स्नेहा.
मस्त मोठा आहे.
आणि एरिया कितीचा असणार दादा?
ह्याचा 440चा कार्पेट एरिया मिळणार आहे.
ओके,
440 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया, 1 BHK.
तर आता हा 1 BHK मधला हॉल बघताय आणि बघा इथे गॅलरी सुद्धा आहे. आणि इकडे बघूया इकडे काय आहे. हे बघा इथे किचन आहे. वा, किचन बघा किती मोठं आहे.
हा, आपलं जर कम्पेअर केलं ना, जे आपण बघितले त्याच्यापेक्षा तर मोठा आहे.
हा, आणि किचनमध्ये पण तुम्हाला गॅलरी मिळते, सुंदर.
स्पेस खूप छान आहे.
हा, दोन्ही
दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म आहेत.
दोन्ही साईडला प्लॅटफॉर्म.
साईडला प्लॅटफॉर्म दिलेले आहे ना. इथे फ्रीज वगैरे.
फ्रीजसाठी
ह्याचे टाईल्स पण फुल एवढे भेटणार आहे.
अच्छा, टाईल्स एकदम फुल लावलेले आहे ना. आणि या साईडला काय आहे?
हा एक कॉमन टॉयलेट वॉशरूम आहे.
अच्छा, सध्या तुम्हाला दिसते लाईटचा काही इश्यू नाही. आणि
आतमध्ये थोडा एक स्पेस पण आहे, तो पण बघूया.
अच्छा, इथे वॉशिंग मशीन वगैरे ठेवायची असेल तर छान आहे ना, मस्त आहे.
ड्राय स्पेस.
आणि बघा इथे पण असं म्हणजे टाईल्स वगैरे लावलेले आहे सुंदर.
मोठा दिला आहे ना.
हा, मोठं दिलेलं आहे. आणि इकडे बेडरूम आहे का दादा?
हो, हा मास्टर बेडरूम आहे.
हे बघा, मास्टर बेडरूम आहे का? ओके,
मास्टर बेडरूम आहे हा 1 BHK मध्ये.
1 BHK मध्ये.
फर्स्ट टाइम ना.
तर इतर उलवेमध्ये तुम्हाला 2 BHK मध्ये मिळतोय मास्टर बेडरूम मध्ये हे सर्व. हे बघा, आणि इथून गॅलरी पण आहे बघा. गॅलरीच्या बाहेर हा जो प्रोजेक्ट आहे तो आपलाच आहे का?
हो, तो आपला टावर 2 टावर 3चं काम चालू आहे ना, प्लिनचा वगैरे.
ओके ओके
तिथे पण आपला असा 18-16 माळ्याचा टावर आहे. तिकडे जो दिसतोय हा पण पूर्ण आपलाच प्रोजेक्ट आहे अपकमिंग.
ओके. अच्छा,
जेवढी जागा दिसते तेवढी रुद्रा डेव्हलपरची जागा दिलेली आहे.
रुद्रा डेव्हलपरचीच आहे.
हो, बॅल्कनीचा प्लस पॉईंट कसा, बॅल्कनीचा याच्यामध्ये प्लस पॉईंट कसा की डायरेक्ट अटॅच बॅल्कनी दिलेली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता, म्हणजे किचनमधून डायरेक्ट बेडरूमला येऊ शकता.
अच्छा, काम पण एकदम जोरात चालू आहे. किचनला आणि बेडरूमला. तर फ्लॅट खूप छान आहे. स्नेहा, कसं वाटलं फ्लॅट? मस्त आहे ना?
खूप छान आहे खरंच, मस्त आहे एकदम.
हा, तर आता आपण हा 1 BHK बघितलेला आहे, आता 2 BHK एकदा दाखवा आम्हाला.
2 BHK बघून घ्या.
ओके, चला. आता आपण हा ना 2 BHK बघतोय. फ्लॅट बघा किती सुंदर आहे.
हो.
एरिया 700 कार्पेट आणि इथे टेरेस पण आहे बघा. जर तुम्हाला विदाऊट टेरेस पाहिजे असेल ना तो पण मिळेल. सध्या कसं काम चालू आहे म्हणून आपण तिथे जाऊ नाही शकत. पाणी बघा, पाणी सांडलेलं आहे, तर ओले होतील पाय.
किचन पण बघूया आता. किचन बघा, स्पेस, वाव, स्पेशियस किचन आहे बघा ना, मस्त आहे.
वा, मस्त आहे ना?
हो, छान आहे.
छान आहे ना?
इथे पण टेरेसच आहे का अटॅच?
हा,
काम चालू आहे म्हणून सगळं हे आहे,
टेरेस आणि बेडरूम आपली याला किचन मधला जो टेरेस आहे ना ते याला बेडरूमला अटॅच आहे.
अटॅच आहे. हो, पण छान आहे एकदम ना, स्पेशियस आहे खूप.
इथे तुम्हाला बाथरूम मिळेल. हे बघा, मोठा एकदम स्पेस आहे. आणि या साईडला बेडरूम.
फर्स्ट बेडरूम बघतोय आपण.
हा, इथे पण गॅलरी आहे.
हां,
सुंदर आहे ना पण.
हो, मस्त छान वाटतं एकदम मस्त ना.
हा.
जेव्हा पूर्ण लुक रेडी होईल मस्त एकदम सुंदर दिसेल. आता सेकंड बेडरूम कडे चालू.
इथे काय
बाथरूम आहे.
मास्टर बेडरूम भेटेल हा इथे ना.
हां, बाल्कनी असेल का?
मास्टर बेडरूम मध्ये इथे बाल्कनीमध्ये जाऊया.
वाव,
छान ना?
मस्त वाटतं एकदम बघा ना.
पूर्ण टावरच टावर ना सगळीकडे, मस्त वाटते एकदम.
स्पेस किती आहे पण टेरेस याच्यामध्ये स्पेस किती आलाय?
हा, खूप आहे, खूप आहे.
आणि तुम्हाला जर विदाऊट टेरेस पाहिजे असेल ना, तसं पण मिळेल इथे.
हो. हो, त्याची प्राइस कमी होऊन जाईल.
हा, प्राइस पण कमी होऊन जाईल. आणि एरिया बोलल्यानंतर एरिया 700 कार्पेट म्हणून असं बोललेलं आहे.
हो हो.
तर चला, आता तुम्हाला आता आम्ही 1 BHK दाखवला, पुन्हा 2 BHK दाखवला, आणखीन आहेत फ्लॅट, ते पण आपण बघून घेऊया.
2 BHK दाखवला, टेरेस. हो, सॅम्पल फ्लॅट्स आहेत I think.
Sample flat coming soon, Rudra city या साईडला आहे का?
हो.
ओके, तर या बघा, हा इंटर आहे, आपण आतमध्ये चाललो. आणि आपण पहिले फ्लॅट बघितले ते
ते आपला फेज 2 मधलं आहे ना. हां, हे आपण हे अप्पर खारघरच्या इथं आलो आहोत.
अच्छा, फेज 2 मध्ये अप्पर खारघरच्या इथे आलोय. Okay okay
हे म्हणजे पूर्ण रुद्रा सिटी आहे. ह्याच्यामध्ये एक फर्निश सॅम्पल फ्लॅट आहे. म्हणजे आपला फ्लॅट कशा पद्धतीने दाखवाल तसं आपण एक नॉर्मल दाखवायला आलो फक्त सॅम्पल फ्लॅट.
ओके. अच्छा अच्छा,
ही पूर्ण रुद्रा सिटी होते.
ओके, रुद्रा सिटी होते.
हो, अप्पर खारघर.
किती एकरमध्ये?
हे जवळपास पकडून चाला तुम्ही 16 एकरचंच आहे याचं पण.
अरे वा, 16 एकर.
हो, हे काय आलो आता आपण रुद्रा सिटीमध्ये.
ओके, इथे जो आपण फ्लॅट बघणार आहोत ना, शॅम्पल फर्निश फ्लॅट असं बघणार आहोत ना, म्हणजे जेव्हा तुम्ही फ्लॅट घेणार तेव्हा तुम्हाला कसा लुक येईल त्या फ्लॅटचा ते तुम्हाला हे बघायला भेटणार आहे.
हो हो. हां, बरोबर.
सॅम्पल आपण फर्निचर म्हणून ठेवलं नॉर्मल, म्हणजे कशा पद्धतीने आपल्याला फर्निचर करता येईल.
जेव्हा तुम्ही बाय करणार तेव्हा तुमचा फ्लॅट कसा दिसणार सजवून, जसं आपण.
हो, आणि आता क्रिसमसच्या ऑफर चालू आहेत, त्यासाठी पूर्ण सेलिब्रेशन करतायत.
ओके
तर आपल्या अश्विन दादाची जे सगळी फॅमिली आहे त्यांच्यासाठी पण काही बेस्ट ऑफर्स असतील आपल्या रुद्रा डेव्हलपर्सकडून.
okay okay ओके
तर पहिले आपण ॲक्च्युअल फ्लॅट बघून घेऊयात. जसं आपला फर्निश फ्लॅट असेल, म्हणजे जसं आपल्याला करता येईल.
okay. Wow,
हा असेल आपला 1 BHK sample flat
हे बघा, इथे TV वगैरे युनिट एंटर येईल.
हा, इंटेरियर म्हणजे ऑलरेडी आहे की तुम्ही असं करू शकता मग.
हां हां, एक तुम्हाला आयडिया येईल
करू शकता, म्हणजे ॲज अ सॅम्पल.
आयडिया येण्यासाठी.
का?
हो, खूप छान.
प्लस बॅल्कनीचं पण इथे दिलेलं आहे,
ओके,
तुम्ही पाहू शकता याची बॅल्कनी
हा, स्पेस
कशी वाटली ताई बॅल्कनी.
जसं तुम्हाला हां
खूप खूप छान आहे. स्पेस पण बघा किती आहे, मस्त.
म्हणजे मस्त की चेअर वगैरे टाकून मस्त चहा वगैरे पिण्यासाठी संध्या, कारण की टावर आहे ना, 10th floor 11th फ्लोअरला का फ्लॅट असेल, म्हणजे एक इमॅजिनेशनमध्ये कसं वाटेल
हो, इव्हनिंग टी मस्त, हो, एन्जॉय करू शकतो.
हां हां हां,
तुम्ही आणि आपला दादा ताई मस्त की बसलेत आपला चहा वगैरे.
हा, <laughs> खरंच किती छान.
अशी जिंदगी कोणाला नाही पाहिजे, सर्वांनाच पाहिजे मस्तपैकी कधीतरी आरामात.
हो. हा ना, फॅमिली टाइम स्पेंड करायला खूप छान.
हा, आणि या साईडला
हा पहिला एक कॉमन टॉयलेट वॉशरूम दिलेला आहे.
ओके. हे बघा, स्टाईल पूर्ण असणार का?
हो हो हो, सेम.
Okay okay. आणि इथे वॉशिंग वगैरे असं म्हणजे ठेवतो आपण, जे पहिले याच्यामध्ये बघितलं तसंच.
येस येस, बरोबर.
किचनचं पण बघा किती छान आहे ना इंटेरियरचा कलर बघा,
वाव, किचन किती भारी आहे, म्हणजे असं.
पूर्ण मॉड्युलर करून दिलं आपण, म्हणजे तसं करू शकता.
कलर खूप छान दिलाय.
ॲज अ डेव्हलपर नाही देणार आपण, फॉल्स कमिटमेंट नाही देणार त्याच्यामध्ये.
हां, अच्छा अच्छा,
हे जे ट्रॉली सिस्टम वगैरे तुम्हाला बघायला भेटेल, कशा पद्धतीने करू शकता.
ओके. हम्म हम्म हम्म.
असं नॉर्मल. हे फक्त एक कबर्ड टाईपमध्ये बनवलं आपण.
ओके, आपल्याला एक आयडिया म्हणून येईल घेतल्यावरती असं.
हा, किंवा एवढा स्पेस यूज करता येईल असं,
स्पेस एवढं येईल आणि कलर कॉम्बिनेशन म्हणजे तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, पण स्पेस खूप छान आहे.
कारण की आजकाल दादांना पण माहिती आहे की लेडीज खूप काही वेगवेगळे असतात आपले,
पाहिजे हो, नवीन नवीन
हा, बरोबर.
की येऊन किचन हा इम्पॉर्टंट असतो प्रॉपर्टीमध्ये.
काहीतरी.
सगळ्यात पहिले किचन हे सगळ्यात जास्त बघितलं जातं.
किचन इम्पॉर्टंट, बरोबर.
किचनचा स्पेस काय काय करता येईल मॉडिफिकेशन.
आणि इकडे काय bedroom?
Master bedroom आहे.
Master bedroom. Okay
छान, खूप छान. वाव,
okay.
सुंदर ना.
म्हणजे कसं बघा, कपाट पण लागलेलं आहे, म्हणजे
हां हां,
बेड पण आहे.
नॉर्मल बेड पण लागलेला आहे.
म्हणजे एक हां,
मार्केटिंग पर्पज नाही, एक नॉर्मल तुम्ही स्पेस बघा की बेड पण आहे आपला एक 5 बाय 6चा,
स्पेस
हे बघा एवढी जागा पण राहते या साईडला, म्हणजे एक तुम्हाला एक अंदाज भेटेल.
एवढी साईज
म्हणजे पूर्ण कम्फर्टेबल आहे सगळं, स्पेशियस आहे असं.
हां, या साईडला काय दादा?
म्हणजे काय असं नॉर्मली हा toilet washroom master bedroom.
Master बेडरूममध्ये टॉयलेट बाथरूम खूप छान, मस्त.
इकडे ताईंला परत एक बॅल्कनी दिसली बेडरूममध्ये सुद्धा.
<laughs> अच्छा,
<laughs>
अगं मस्त उलट ना, छान.
वा, अप्रतिम. इथे पण जे आपल्याच बनते का रुद्राचा?
हो, आपला टावर रेडी होतोय तो.
ओके, बघा मस्त साईडला टावर पण रेडी होते. स्पेसचं बोलायचं ना, खूप छान स्पेस आहे ना.
हो हो.
म्हणजे तुम्ही इथे बेड लावले, अलमारी ठेवले तरी भरपूर असं स्पेस तुम्हाला मिळतो इथे.
स्पेस आहे.
तर आता आपण मेन टॉपिकवरती येऊया. जर माझ्या यूट्यूब फॅमिलीमधनं जर इंटरेस्टेड असणार 1 BHK घेण्यासाठी, तर 1 BHKची काय प्राईस असणार?
1 BHKच्या प्राइसिंगमध्ये कसं आहे, ॲज पर एक तर क्लायंट पेमेंट प्लॅनवरती आपल्याला डिसाईड व्हावं लागेल.
हां, ओके.
ह्याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत, जसं रेडी टू मूवमध्ये क्लायंट जातात किंवा अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जात आहेत, म्हणजे जसं त्यांना प्रेफर पडेल लोनवरती किंवा सेल्फ फंडिंगमध्ये. असे आपल्याकडे एक 35 लॅक्सच्या आसपास पूर्ण पॅकेजमध्ये आपण 1 BHK देतो बसून. पण त्याच्यामध्ये नेगोशिएबल कसं आहे, कारण की तुम्ही अश्विन दादाच्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून जर क्लायंट असाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण क्रिसमसचे ऑफर, बाकी जे काही बेनिफिट असेल याच्यामध्ये पण नेगोशिएबल अजून होईल.
अच्छा, हां हां,
प्लस तुम्हाला फ्री पिकअप ड्रॉप तर आहेच.
ओके. फ्री म्हणजे ज्या पॉईंटवरती असणार तिथनं तुम्ही PA करणार, पिकअप करणार, ड्रॉप पण करणार.
हो हो, पिकअप ड्रॉप करणं क्लायंट व्हिजिटसाठी चांगलं त्यांच्यासाठी आपण छान नाश्त्याची एक सोय ठेवूयात. प्रॉपर त्यांनी प्रॉपर्टी बघावी, त्यांना आवडली, ते जर का सॅटिस्फाय झाले तरच त्यांनी घ्यावे, जर का नसेल आवडले काय प्रॉब्लेम नाही.
ओके, तर मग 1 BHK कितीपर्यंत पडेल बोलले तुम्ही?
एक 35पर्यंत पडेल.
आणि जर 2 BHK घेतलं तर?
2 BHK approximately एक 50-55च्या आसपास जातात आपले पॅकेज. म्हणजे कसे आपले वेगवेगळे एरिया आहेत, म्हणजे मी तुम्हाला फिक्स प्राईस का नाही सांगू शकत, कोणता एरिया फायनल करताय, त्याचा रेट काय, बाकीच्या गोष्टी कशा आहेत, ते प्रॉपर म्हणजे 50-55च्या आसपास 2 BHK आपलं पडेल.
हां हां. आता आपण 2 BHK बघा टेरेसवाला बघितला, तो कितीपर्यंत असणार?
हां हां, तो समथिंग एक 55च्या आसपास जाईल आपला.
55च्या.
हो, पूर्ण पॅकेजमध्ये.
आणि जर टेरेस नसेल पाहिजे त्याच्यामध्ये, कारण तुम्ही सांगितलं की टेरेस नसला तरी तुम्हाला मिळेल, मग टेरेस नसला पाहिजे तर अजून
हो हो, ते अजून कमी होतील अजून. हां, टेरेसचे चार्जेस पूर्ण काढून एक 50च्या आसपास पकडून चाला 2 BHK.
50. अच्छा अच्छा अच्छा, ओके. फायनली फ्लॅट सर्व बघून झालेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला बघा आम्ही 1 BHK दाखवलेला आहे, 2 BHK दाखवला आहे आणि 3 BHK नाही दाखवला.
जर 3 BHK recommend म्हणजे असेल, जर तुम्हाला हवा असेल तरी पण तुम्हाला मिळून जाईल.
हो हो.
आणि सर्वात बेस्ट मला काय वाटलं माहिती आहे का, जर तुम्हाला फ्लॅट बघायचे असतील, म्हणजे तुम्ही इंटरेस्टेड असणार इन्व्हेस्ट करण्यासाठी, म्हणजे फ्लॅट घेण्यासाठी, तर तुम्हाला म्हणजे पिकअप ड्रॉप ही एक चांगली म्हणजे ऑफर मिळते.
हां, म्हणजे तुम्ही फॅमिलीसोबत येताय तर तुम्हाला ते म्हणजे ट्रेननी ट्रॅव्हल करायची झिकझिक नसणार. तुम्ही इझिली पिक आणि ड्रॉपअप हे करून देतील, तर तुम्ही इझिली येऊन पुन्हा फॅमिलीसोबत बघून जाऊ शकता.
तर बघा, आणखीन दुसरी गोष्ट, आपण ना याच्यामध्ये रेरा वगैरे हे आपण काय म्हणजे माहिती काढली नाही, हे आता आम्ही एंड करता वेळेला आम्हाला समजला. आणखीन इथे पाण्याचं पण आपण विचारलं नाही ना,
हां, आपण इलेक्ट्रिसिटीचं काहीच विचारलं नाहीये, वॉटर कसं आहे ते पण काही विचारलं नाहीये. तर तुम्ही जे काय इथे नंबर दादांचा दिलाय, दोन्ही पण दादांचा, हनीफ दादा आणि साहिल दादा, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून विचारू शकता.
तर स्क्रीनवरती हां साहिल दादा.
आणि तुम्ही खरंच इंटरेस्टेड असाल तर नक्की तुम्ही इथे या, व्हिजिट करा. आणि मला वाटतं की खूप छान ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळते, टावरमध्ये तुम्हाला घर मिळतंय.
टावरमध्ये.
तुम्ही विचार करू शकता 2 ते 3 वर्षानंतर इतका डेव्हलपमेंट होणार आहे की तुम्ही स्वतः शॉक होणार की आम्ही कुठे हे केलं आहे का. तर तुम्हाला खरंच इंटरेस्टेड असाल तुम्ही तर नक्की कॉन्टॅक्ट करा, व्हिजिट करा आणि स्वतःहून बघा. आणि जेव्हा तुम्ही बघाल ना एरिया, तुम्ही फिराल तर तुम्हाला म्हणजे ते फील येईल की खरंच आपण इथे इन्व्हेस्ट केलं पाहिजे.
पिकअप ड्रॉपची जी ही ऑफर आहे ना, आजपर्यंत आपण कितीतरी म्हणजे व्हिडिओज बनवल्यात प्रॉपर्टीच्या, कुठेच नाही.
हां.
पण इथे असं आहे का, तुम्ही नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये कुठेही असू द्या, तुम्ही फक्त साहिल दादाला, अनिफ दादाला कॉल करा, ते तुम्हाला लगेच तिथनं गाडी अरेंज करतील. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला तिथून पिकअप करणार, पिकअप केल्यावरती तुमचा नाश्ता वगैरे असणार, दुपारचा चाय कॉफी असणार, हे सर्व ते करून देतील. मग नंतर तुम्हाला ड्रॉप पण करतील तुमचे.
आणि हो, आणि तुम्हाला जे काही क्वेश्चन असतील साहिल दादा, तुम्ही इझिली म्हणजे बिंदास विचारा, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दादा देणार.
हा
आणि एकदम फ्रेंडली नेचर आहे, तुम्हाला अजिबात बोर फील नाही होणार की बाबा आम्ही विचारू का नको.
हा हो.
सगळं तुम्हाला बोलते ना एकदम चांगली इन्फॉर्मेशन दादा देतील.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.